मी भावेश एकनाथ म्हात्रे. मी त्या बिल्डिंगमध्ये माझ्या मित्राकडे जात असताना मी वरनं खाली आलो आणि खालनं येताना दोन तीन लोक जात असताना तिकडनं वरनं आवाज आला बिल्डिंगमधनं, तर दुसऱ्या माळ्यावरनं तो मुलगा पडत असताना मी त्याला वाचवायला गेलो. माझ्या मी तिकडनं माझी जीवाची पर्वा न करता मी तिकडे जात त्याला बघितलं.
कसं वाटतं त्यांना काय?
मी समोरच्या माणसांना धक्का मारला, माझ्या हातावर पडला, हातावरनं माझ्या पायावर पडून तो खाली. माझ्या हातामध्ये तो माझ्या हाताला माझ्या पहिला तो ठेलला, मग नंतर माझ्या तो हल्लूच हातावरनं पायावरती थोडा स्लोली पडला.
आता त्याची तब्येत कशी?
आता तो व्यवस्थित आहे, तो घरी आहे, एकदम ओके.
उचलल्यानंतर त्याला दवाखान्यात
त्याला नेलेलं हॉस्पिटलमध्ये, पण तो सी टी स्कॅन करायला डॉक्टरने सांगितलं तो ओके.
काय?
ते मला माहिती नाही. तो वरनं मला आवाज आला, त्याच्यासाठी मी धावत गेलो. समोर मला तो दिसत असताना मी त्याला पकडलं. माझी जीवाची पर्वा.